पुलगाव पोलिसांनी चोवीस जुलै रोजी दिलेल्या माहितीनुसार देवडी तालुक्यातील पुलगाव येथे वैभव महाजन राहणार साईनगर आर्वी हे तेवीस जुलै रोजी दुपारला शर्मा आईस्क्रीम पार्लर पुलगाव येथे बिलाचे पैसे घेत असताना मालवाहू गाडी टाटा एम एच बत्तीस क्यू पासष्ट एकोणनव्वद कॅबिनमध्ये ठेवून असलेल्या काळ्या रंगाच्या बॅगमधील अठ्ठेचाळीस हजार रुपये व एजन्सीचे बिल हरवल्याची तक्रार दाखल केली होती. हा गुन्हा पुलगाव पोलिसांनी तपासात घेतला असता मुखबीर यांच्यामार्फत मिळालेल्या माहितीवरून आरोपी सोहेल खान, रशीद खान वय तेवीस वर्ष व सलमान कयूब बेग वय वीस वर्ष, दोन्ही राहणार वाढोना, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा यांना अटक केली. यांच्याकडून बॅगमधील ठेवून असलेले नगदी अठ्ठेचाळीस हजार रुपये व एजन्सीचे बिल असा मुद्देमाल बारा तासाच्या आत हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला आहे. ही पुलगाव पोलिसांची कारवाई कौतुकास्पद मानली जात आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक गायकवाड यांच्या मार्गदर्शनात पुलगाव पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.